भाई महबूब शेख यांना विनंती आहे की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज नेलगाव येथे मानवी हक्क अभियानच्या वतीनं संविधान बचाव परिषदेला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष नाही तर तो एक परिवार आहे ही भावना महाराष्ट्रातल्या सामान्य कार्यकर्त्याच्या मनामध्ये रुजवली असे आदरणीय जयंत पाटील साहेब, कार्यक्रमाला उपस्थित माजी आमदार आदरणीय राधाकृष्ण अण्णा होके पाटील साहेब, माजी आमदार उषाताई दराडे, व्यासपीठावर उपस्थित ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते मानवी हक्क अभियानचे अध्यक्ष आणि जे एन यू विद्यापीठात जे काम करतात असे आमचे मोठे भाऊ आदरणीय मिलिंद नाना, नगराध्यक्ष सालभाई, भाई गंगाभीषण थावरे, हेमाताई, नारायणरावजी डक, मनोहरराव डाके, स्वामीजी आणि उपस्थित सर्वच मान्यवर. खरं तर इथं यायच्या अगोदर आम्ही आर टी सीला जाऊन साहेबांनी जिजाच्या पुतळ्याला अभिवादन केलं आणि मग इथं आलो. जिजांच्या अनेक आठवणी या सांगता येतील. आदरणीय शरद पवार साहेबांच्या सोबत जिजा हे कायमस्वरूपी त्या ठिकाणी ठामपणे उभा राहिले. साहेब, आम्ही दिल्लीला आपलं राष्ट्रीय अधिवेशन होतं साधारण दोन हजार बाराच्या आसपास आणि त्यावेळेला मी आणि अंकुश कांबळे आम्ही दोघं जिजासोबत दिल्लीला गेलो. त्यावेळेला जिजीला समाज कल्याणचा सभापती करायचा आदेश हा पवार साहेबांनी दिला होता आणि स्थानिक नेतृत्वाचा विरोध असताना देखील पवार साहेबांच्या आदेशामुळे जिजीला समाज कल्याणचा सभापती हे त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधनं केलं होतं. आणि त्या अधिवेशनामध्ये भाषणामध्ये सांगितलं की आता याच्यानंतर फक्त प्रफुल्ल पटेल आणि शरद पवार साहेबांचं भाषण होईल, त्याच्यानंतर कुणीही बोलणार नाही अशी घोषणा झाली. मी त्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये बसलो होतो. साधारण प्रफुल्ल पटेलांचं भाषण सुरू असताना जिजा त्या हॉलमध्ये दिल्लीला आले आणि जिजा दिल्लीला त्या हॉलमध्ये आल्याच्या नंतर स्वतः शरद पवार साहेबांनी जिजाची ओळख ही सगळ्या देशातल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला करून दिली. जिजाचं काम हे सगळ्या कार्यकर्त्याला सांगितलं आणि पवार साहेबांनी जिजाला विनंती केली की जिजा, तुम्ही येऊन त्या ठिकाणी या आपल्या कामाच्या बद्दल या देशातल्या लोकांना सांगा. म्हणजे एवढा आदर आदरणीय शरद पवार साहेबाला जिजांच्या कामाच्या बद्दल होता. तेच काम आता मिलिंद नाना पुढे घेऊन जात आहेत. आज ही बैठक कशासाठी आहे तर हे संविधान वाचवण्याची लढाई आहे. आपण बघतोय भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते हे संविधान बदलायची भाषा करतायत. साहेब, माझ्यासारख्या अल्पसंख्याक समाजाच्या कार्यकर्त्याचा जन्म हा भारतात झाला याचा मला रास्त अभिमान आहे, कारण इथं जगातला एकमेव असा देश आहे जिथं सगळ्या जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने नांदतात. इथं आमचा हिंदू धर्म भगवद्गीतेप्रमाणे चालतो, इथं आमचा मुस्लिम धर्म कुराणाप्रमाणे चालतो, इथं आमचा ख्रिश्चन धर्म बायबल प्रमाणे चालतो, पण माझा भारत देश हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाप्रमाणे चालतो. आणि आज हे संविधान बदलायची भाषा भारतीय जनता पार्टीचे लोक करायला लागले. ज्या महामानवाच्या संविधानानं टाटा, बिर्ला, अदानी, अंबानीला एक मताचा अधिकार आणि माझ्या झोपडीत राहणाऱ्या गरीबाला एक मताचा अधिकार दिला, ते संविधान बदलायला ही भारतीय जनता पार्टीची नेते मंडळी निघाली. म्हणून मित्रांनो, आता आपण बघतोय काय चाललंय. शरद पवार साहेबांचा पक्ष चोरला जातोय, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष चोरला जातोय. म्हणजे जेवढे मोठे मोठे नेते त्या सगळ्या नेत्यांचे पक्ष चोरायचं काम हे आज या ठिकाणी चाललंय. आज कोर्टातून आपल्याला न्याय मिळेल का नाही, आज आपल्याला निवडणूक आयोगाकडून न्याय मिळेल का नाही, ही शंका आता यायला लागली. मिलिंद नाना, आता असं वातावरण झालंय, ह्या वातावरणात मला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या चार ओळी आठवतात का त्यांनी लोकशाहीरांनी ह्याच आजच्या दिवसासाठी ह्या ओळी लिहिल्या होत्या. लोकशाहीर असं म्हणतात की ही न्याय व्यवस्था काही काहींची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली, मी न्याय मागू तर मागू कुणाकडे, इथली न्याय व्यवस्था भ्रष्टाचारानं रंगीन झाली. आणि म्हणून ही जर न्याय व्यवस्था जागेवर आणायची असेल तर मित्रांनो, आपलं हे मत हे लोकशाही वाचवण्याचं मत आहे. आजच्या आपल्या मताला खूप जास्त महत्व आहे. तुम्ही बघा, जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत नाहीत, पंचायत समितीच्या निवडणुका होत नाहीत, नगरपालिकेच्या निवडणुका होत नाहीत. तुम्हाला नवल वाटू देऊ नका, उद्या जर दोन हजार चोवीस ला हे मोदी बाबा निवडून आले तर उद्या विधानसभा आणि परत लोकसभेला तुम्हाला मतदान करायला भेटेल का नाही, ही शंका माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. कारण आता देश हुकुमशाहीच्या दिशेने निघालाय. आज संविधान जाळलं जातंय, संविधान बदलायची भाषा केली जाते, त्या लोकांना आज लोकसभेच्या उमेदवाऱ्या भेटतायत. म्हणजे ह्यांना मनुस्मृती परत आणायची आहे, हा यांचा घाट चाललेला आहे. म्हणून आपण सगळ्यांनी या संविधानाला वाचवायसाठी संघर्ष करायची गरज आहे. जो जिजांनी आपल्याला वारसा दिलाय पुरोगामी चळवळीचा, शाहू फुले आंबेडकरांचा, त्या चळवळ आपल्याला पुढे घेऊन जायची आहे. खरं मिलिंद नानाला देखील जयंत पाटील साहेबांनी बोलून घेऊन, मिलिंद नाना साक्षीदार आहेत, जयंत पाटील साहेबांनी बोलून घेऊन त्यांना अण्णाभाऊ साठे महामंडळाचं उपाध्यक्ष करायचं ठरवलेलं, ती फाईल देखील मुख्यमंत्र्याकडे गेली, पण दुर्दैवानं त्या काळात मुख्यमंत्र्यांची सही झाली नाही आणि मिलिंद नाना हे त्या ठिकाणी महामंडळाचे उपाध्यक्ष होऊ शकले नाही. नसता जयंत पाटील साहेब आणि पवार साहेबांनी मिलिंद नानाला देखील काम करायची संधी उपलब्ध करून दिली होती आणि भविष्य काळात देखील मिलिंद नानाला जयंत पाटील साहेब आणि पवार साहेब हे संधी उपलब्ध करून देतीलच. पण उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीत आपल्या सगळ्याला ही लोकशाही वाचवण्याची निवडणूक आहे, म्हणून आपले सगळे सोयरे नातेवाईक कुणी जरी बाहेर असले तर त्यांना बोलून घ्या. बजरंग बाप्पा सारखा एक सर्वसामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा पोरगा, ज्यानं कारखान्याचा त्या ठिकाणी कारखाना उभा केला, त्या शेतकऱ्याच्या पोराला आपल्याला निवडून द्यायचंय. आज एक सर्वसामान्य कुटुंबातला पोरगा उभा राहिला म्हणून आज सगळे पुढारी, प्रस्थापित पुढारी त्याच्यावर तुटून पडले. आज त्याच्यावर टीका केली जाते, खालच्या पातळीवर वैयक्तिक टीका केली जाते. बजरंग बाप्पा सारख्या एका जिल्हा परिषद सदस्य पोरांनी दोन साखर कारखाने चालू केले, नुसते चाले केले नाही तर मराठवाड्यात सगळ्यात जास्त भाव त्यांचा कारखाना देतोय, शेतकऱ्याला भाव देतोय. पण ज्यांच्याकडे कारखाने वडिलोपार्जित होते त्या लोकांचे कारखाने बंद झालेत आणि आज ते बजरंग बाप्पाला त्या ठिकाणी खालच्या पातळीवर बोलतायत. म्हणून आपल्याला एक सर्वसामान्य आपल्यातला माणूस हा लोकसभेत खासदार म्हणून पाठवायचा आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी तुतारी या चिन्हावर मतदान करावं आणि ही लोकशाही बळकट करायसाठी आपण बजरंग बाप्पा सोनवणे यांना निवडून द्यावं एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद भाई, धन्यवाद. यानंतर या माजलगाव नगरीचे माजी.